मैदानात गेल्यानंतर मग ओळखी वाढल्यानंतर कॉन्टॅक्ट वाढला. मोठमोठे म्हणजे आता नेते असतील किंवा मोठी माणसं असतील, आम्ही असं आम्हाला काय कळालंच नाही की आपला मार्ग चुकायला आलेला आहे. रसवंतीचे जे जशी चाकं जशी घुमत होते तसं त्या रसवंतीतून मला हे उत्पन्न भेटू लागलं. त्यावेळी वाटलं त्यांना की बाबा आता तू maharashtra केसरीपर्यंत खेळावं आणि माझ्या हाताचे बोटं त्यात सापडले चरख्यामध्ये. नमस्कार, मी pailwan Amar Patil, सगळ्या भारतभर प्रसिद्ध असलेल्या कुस्तीच्या पंढरी छत्रपती शाहूंच्या नगरीतून आलेलो आहे. मी माझी जी संघर्ष आहे, संघर्ष कथा आहे ते मी इथं सांगण्यासाठी आलेलो आहे तुमच्यासमोर. 8वी 9वीच्या आसपास असेल मी, त्यावेळी सांगितलं होते घरच्यांना की बाबा शिक्षण राहिलं तर राहू दे तुझं, पण आपल्या घरचा जो वारस चालू आलेला आहे पंजोबापासून आजोबापासून की कुस्ती जे आपल्या घरात जे चालत आलेलं ते पुढं म्हणजे आपल्याला ते चालवलीच पाहिजे. कारण आमच्या घरात आजोबा असतील, चुलते असतील, आमचे वडील असतील किंवा मी आणि माझे भाऊ पण हे एक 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 करून आपले तालमीत आपला सराव करायला जातच होते. 2007पर्यंत गावातील एका तालमीत सराव केलेला. तिथून पुढं माझं म्हणजे जी खरी कलाटणी मिळाली म्हणजे तालमीत जाण्यासाठी ती आमच्या आजोबांनी सांगितलं आमच्या वडिलांना की आता इथं ठेवून याला हे करू नये की बाबा पुढच्या सरावासाठी याला कोल्हापूरमध्ये तालमीत आपलं जिथं आमचे घरातील चुलते किंवा आजोबा असतील हे सरावासाठी मोतीबाग तालमीत जात होते. कारण मोतीबाग तालीम ही अशी आहे अख्ख्या भारतात नाही, भारताच्या बाहेरील सुद्धा पैलवान त्या तालमीत येत होते. मोतीबाग तालीम आणि न्यू मोतीबाग तालीम अशा दोन तालीम झाल्या होत्या. मग आंदेकर वाजता हिंद केसरी अर्जुनवीर पुरस्कार गणपतराव आंदेकर आबा यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे चुलते असतील, आमचे भाऊ असतील हे तिथे गेले होते. त्यांच्याबरोबरच मला तिथे आमच्या आजोबांनी सांगितले की त्या तालमीतच त्याला पाठवूया. 2008ला मी न्यू मोतीबाग तालमीत गेलो. शिक्षण माझं 2008ला 10वी झाली. मग 10वी 11वी बरोबर मी आपलं तालमीबरोबर आपलं शिक्षण चालू होतं, पण शिक्षणाकडे लक्ष आपलं जास्त नव्हतं. जसं श्री गणेशा चालू होतं एखाद्या गोष्टीचा तसा माझा श्री गणेशा 8, 9, 10ला चालू झाला कुस्तीचा. 11वीला युनिव्हर्सिटीला मुंबई युनिव्हर्सिटीकडून मी ऑल इंडिया खेळलेला आहे 11, 12, 13च्या आसपास. आणि तिथून पुढं कुस्ती ह्याच्यात माझं नाव लौकिक झालं, कारण कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव भागात सुद्धा मी कुस्त्यांना जाऊ लागलो. झालं असं की 2012ला आम्ही कुस्ती खेळत असताना आमच्या ओळखी वगैरे वाढत गेल्या. आम्हाला ओळखू लागलीत माणसं, मोठमोठी माणसं ओळखू लागलीत मैदानात आल्यानंतर. तसं काय झालं की मैदानात गेल्यानंतर मग ओळखी वाढल्यानंतर कॉन्टॅक्ट वाढला. मोठमोठे म्हणजे आता नेते असतील किंवा मोठी माणसं असतील, फोर व्हीलर घेऊन येणार, आम्ही कधी गाड्या करून तिकडं मैदानाला जाणार. पण काय झालं, मोठमोठे नाद व्यक्तींच्या सहवासात येऊन आम्ही असं आम्हाला काय कळालंच नाही की आपला मार्ग चुकायला आलेला आहे. कारण काय झालं, त्यांनी फोन केला, आम्ही सराव करायचं, सकाळी 5:30ला उठायचं, 5ला उठायचं, 4ला उठायचं, सराव करायचा. जशा स्पर्धा येतील तसा सराव चांगला करायचा आम्ही. पण सराव करत असताना आम्हाला समजलं नाही की आमची कुठेतरी वाट चुकते. कारण काय करायचं, मोठमोठी नेता असतील किंवा तिथले जे मोठे मित्र असतील ती काय बोलायचे की चल जाऊन इकडून ये. आम्ही आमचा सराव, विश्रांती, खुराक सोडून आम्ही त्यांच्यासोबत जायला लागलो. 2012-13 नंतर जरासं आम्ही परत बॅकफुटला जायला आलो, म्हणजे कुस्ती जराशी आमची कमी व्हायला आली. ते आम्हाला काल का व्हायला आलं ते, पण त्याचा फायदा त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला आम्हाला आणि आम्हाला सांगितलं की बाबा तुला आता तू चांगल्या परफॉर्मन्समध्ये आहे आणि एक कुस्ती अशी करत राहा, तुला कुठेतरी चांगल्या जॉबला लाव्या. पण त्यांनी त्याचा फायदा फक्त मागं आपला फिरवण्यासाठी केला. पण आम्हाला त्यानंतर कालनंतर आम्ही 2014-15ला आम्ही त्यांच्यापासून लांब राहिलो आणि आम्ही परत कुस्ती चालू केली जी पाहिजे होती ना ते परफॉर्मन्ससाठी आम्ही तसं मेहनत चालू केली. ती 2 टाईम असते तिथं 3 टाईम मेहनत चालू केली, खुराक चांगला खायला चालू केला. घरची परिस्थिती थोडी बिकट होती आणि खुराकाचा म्हणजे आम्हाला जे घरच्यांना हे होत नव्हतं, पैसे वगैरे म्हणजे पेलत नव्हतं, कारण घरी माणसं वगैरे भरपूर होते. घरचा खर्च, आमचा खर्च, म्हणजे तालमीत जो खुराकाचा खर्च आहे तो 10 माणसांचा घरातल्या ते एकाला मला देणार. जसे की खुराकासाठी डेली म्हणजे एक पाव किलो रोजची बदाम, काजू पाव किलो, मग ते त्याच्यात म्हणजे थंडाईचा जो मसाला असतो, परत दूध रोजचे 3 लिटर, मग ते परत मांसाहारी प्रकार आला रोजचा, असं फळांचा असं मिळून रोजचं एक 700-800 रुपये खर्च यायला लागला रोजचा, जेणेकरून ते घरच्यांना ते थोडं हे व्हायला लागलं. घरचे बोलायला आलेत की तू आता आता तसे तुझं वय आहे तोपर्यंत पोलीस भरतीचं पण बघ किंवा आर्मीचं बघ, कुस्तीत जोपर्यंत तुझा परफॉर्मन्स, नंतर कोणीही तुला काही विचारणार नाही, ठीक आहे. मग ते घरच्यांना पण जरा हे व्हायला लागलं. परत मला पैशापासून थोडं जरासं हे व्हायला लागलं, आर्थिक जरासं दृष्टी ह्याच्यातनं जरा कमी पडालो. माझे मित्र परिवार होते ते मला सांगत होते जरा भरती बघ, पण मी दुर्लक्ष केलं भरतीकडे पण आणि घरी गेलो. मी राहायला न्यू मोतीबाग तालमीत, पण माझा एक मित्र एकदम जवळचे होते विजय पाटील म्हणून, त्यांनी मी घरी गेल्यानंतर त्यांना समजल्यानंतर त्यांनी मला घरी येऊन बोलवलं की बाबा तू काय घरी जाऊ नकोस, इथं कोल्हापूरला ये, परत तालमीत राहा, तालमीत राहून काहीतरी बघूया तुझं कामाचं आणि मग तू घरी जा, कारण असा घरी गेल्यानंतर तू शेताकडेच जाणार आणि शेताकडे गेल्यानंतर तुझी काही प्रगती होणार नाही. मग मी गेलो, त्यांनी बोललं, ते म्हणले ये मी सहकार्य करतो काहीतरी थोडंफार. गेल्यानंतर राहिलो तिथं मी, परत कुस्ती चालू केली, थोडंफार पैसे मला कुस्तीतून मिळत होतं, पण वाटत होतं की बाबा पुढं काहीतरी आपलं हे एवढ्या ह्यानं काही होणार नाही. मग आता कोल्हापूरमध्ये जर तुम्ही बघितलं तर महालक्ष्मी मंदिराच्या एरियात असू दे, आजूबाजूला तालमीच्या एरियात, तर बऱ्यापैकी pailwan लोक आहेत ना, म्हणजे जुनी त्यांच्या रसवंती गृह आहेत, रसवंती. तसंच मला पण वाटलं की बाबा आपण पण कुठेतरी एक चांगलं जागा बघून रसवंती चालू करूया आणि कुस्ती म्हणून चालू ठेवूया. मी 2016ला रसवंती चालू केली रंकाळा स्टँडला कोल्हापुरात.
तिथं रंकाळा स्टँडला चालू केल्यानंतर जशी चाकं जशी घुमत होते तसं त्या रसवंतीतून मला हे उत्पन्न भेटू लागलं आणि मी जास्त म्हणजे मला पण आनंद वाटायला की बाबा आपलं आता चालेल इथून पुढं. पण घरच्यांची पण इच्छा होती आता तर ह्याला जर पैसे भेटत असतील तर ह्यांना हाय अशी कुस्ती चालू ठेवावी आणि बाबा ह्याचे कुठे तर maharashtra kesari असेल, वरती इंटरनॅशनल कुस्ती असतील, ह्याच्यामध्ये तू सहभाग घ्यावास. म्हणजे त्यांना पण अपेक्षा वाढली. पहिल्यांदा वाटत होतं की बाबा आता तू भरती कर, आता हे होईना, पण त्यांच्या अपेक्षा वाढल्या. कारण त्यावेळी माझं पण एवढं हे झालं नव्हतं, पण त्यावेळी वाटलं त्यांना की बाबा आता तू maharashtra केसरीपर्यंत खेळावं. आणि मी तशी प्रॅक्टिस चालू केली. सकाळी 4:30ला उठायचे, मेहनत करायचे, परत मेहनत झाल्यानंतर एक 9-10 वाजेपर्यंत सगळं खुराक वगैरे सगळे आवरून मग परत एक 11 वाजता मी रसवंती गृहावरती जायचं. परत तिथून मी संध्याकाळी 8 वाजता यायचं. 8 वाजता आल्यानंतर थोडी मेहनत करायची, कारण का दिवसभर मला ते रसवंतीच्या ह्याच्यातून मला थोडं जास्त थकवा जाणवायचा. मला पण वाटायला आलं की बाबा आता आपण मेहनत चांगली करावी. त्यासाठी मी काय केलं, 2 पोरं म्हणजे शोधायची आणि त्यांना रसवंतीवरती कामाला ठेवायचे आणि आपण तिकडं लक्ष देऊन मेहनत पण आणि खुराक पण चांगला ठेवायचा. पण दुर्दैव म्हणजे दुर्दैव असं जे खरोखर म्हणजे हे होतं ना, म्हणजे जे करायचं होतं ते 2000 म्हणजे 8 म्हणजे माझ्या लक्षात माझ्या आयुष्यातली ती जी तारीख आहे ती कधी मी विसरू शकत नाही. 18 एप्रिल 2017ला ही तारीख जी आहे ना, म्हणजे माझ्या आयुष्याला कलाटणीच देणारी झाली. माझी जी रसवंती होती, रसवंती म्हणजे माझ्या जसं कस्टमर करत असताना माझ्या हाताचे बोटं त्यात सापडले चरख्यामध्ये, आणि चरख्यात जशी बोटं सापडले त्यावेळी काय वाटलं नाही, मला वाटलं थोडं काहीतरी इजा झाली असेल. पण जसं दवाखान्यात गेलो ज्यावेळी, त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की म्हणजे डॉक्टरांनीच विचारलं काय करतोयस काय नाही, हे कसं काय झालं आणि रसवंती. त्यावेळी त्यांनी काय नाही, घरच्यांना पण सांगितलं की असं असं झालं आणि त्याला कुस्ती काय करायला येणार नाही, पण बघू आपलं हाताची बोटं पण काढायला. मला त्यावेळी घरच्यांनी सांगितलं की असं असं झालं. म्हणजे मी 8 दिवस फक्त मला वाटतं ते ज्यूस प्यालो तर प्यालो असेल, नाहीतर घरच्यांना सांगितलं की नको मला, म्हणजे जी इच्छा होती ती होईना. वाटत होतं घरच्यांच्या अपेक्षा वाढल्या आणि मला पण अपेक्षा होत्याच की बाबा आता आपण पुढे हे होणारच, म्हणजे maharashtra kesari असू दे, maharashtra kesari असू दे किंवा वरच्या ज्या स्पर्धा असतील नॅशनल लेवलच्या, त्यातून आपल्याला भरपूर काहीतरी म्हणजे हे द्यायचं, कारण घरच्यांच्या अपेक्षाच होती. इथपर्यंत आजपर्यंत आमच्या घरात एवढं चांगले pailwan झालेत, तर माझ्याकडनं पण तिने अपेक्षा, आणि तिने अपेक्षा ठेवणे साहजिकच आहे का, कारण माझ्या मागची जे मी जर असं जर नाही केलं तर म्हणजे पुढच्या पिढी कमी कमी येत जाणार. मला मी जर ती आहे तसा परफॉर्मन्स घरच्यांच्यासारखं जर नाव हे ठेवलं असतं, नॅशनलला वगैरे मिडल म्हणा, maharashtra केसरीला मिडल वगैरे, तर येणारी पुढची आमची पिढी पण त्याच ह्याच्यात वाहून घेतली असती. पण माझं जे जसं झालं तसं घरच्या पण हे झालं आणि मी मला वाटतं माझ्यानंतर घरच्यांनी पण pailwan ह्याच्यात टाकणार. पण काय आलं, माझं स्वप्न तिथं तुटल्यासारखं झालं. मला जे करायचं होतं पुढं साध्य ते माझ्या हाताच्या ॲक्सिडेंटमध्ये मला पूर्ण म्हणजे हे झालं. डॉक्टरने सांगितलं की आता कुस्ती म्हणजे तुला करताच येणार नाही, कारण तुझ्या हाताची बोटं जी सापडल्यात अशी की त्याच्यामुळं तुला कुस्ती पुढं करताच येणार नाही. आणि तिथं मी बसलो त्यावेळेला 10-15 दिवस मला घरची समजावून सांगत होती घरचे की बाबा असू दे, जाऊ दे, बघू आपण काहीतरी. पण मी घरी गेलो, एक वर्ष माझं तसं गेलं, घरी बसून गेलं. एक वर्षानंतर दुसरं ऑपरेशन माझ्या हाताचं करायला घेतलं. घरचे म्हणाले तर आता असू दे, जाऊ दे तिकडं. पण मनात खंत तर राहत गेली माझ्या की बाबा आपण काय पुढं ज्याच्यासाठी केलं होतं ते पूर्णपणे राहून गेलं. आता ज्यावेळी घरच्यांना डॉक्टरांनी समोर बसून घेतलं आणि मला पण बोलवून घेतलेलं त्यावेळी की असं असं नाही की आता तुला हातावरती जे जोर मारता येणार नाही किंवा सपाट्या मारता येणार नाही, डंबेल्स उचलता येणार नाही, कारण बोटांना तुझ्या हे झालेला आहे, जे टेंडोल आहे ते पूर्णपणे मार खाल्लेलं आहे. पण त्यावेळी मी म्हणलं, मी उठलो तिथून खुर्चीतून बाहेर आलो रडत रडत आणि वडील माझं ऐकत होतं फक्त डॉक्टरांचं की काय झाले. मग त्यावेळी मला समजूनच गेलं की बाबा आपण आता कुस्ती करू शकत नाही. बाहेर येऊन बसलो मी, वडील आलं त्यानंतर बाहेर आणि मला समजावून सांगायला, कारण त्यावेळी वडिलांच्या पण डोळ्यात पाणी होतं. ज्यावेळी मी बाहेर आलो हॉस्पिटलमधून त्यावेळी वडिलांनी सांगितलं बरं ठीक आहे म्हणलं, वडिलांना म्हणलं जाऊ दे, विषय सोडून द्या. त्यानंतर एक ॲक्सिडेंट झाल्यानंतर ॲक्सिडेंट झालेला एक व्यक्ती आला होता, त्याचा जेणेकरून पाय काढलेलाच होता तिथून ॲक्सिडेंट झाल्यामुळं. आणि तर तो बोलत होता, हसत होता घरच्यांच्या सोबत. त्यावेळी मला पण वाटलं मनामध्ये की बाबा ह्या माणसाचं एवढं जाऊन सुद्धा, एवढं तुटून सुद्धा माणूस खुश आहे, घरच्यांसंग व्यवस्थित आहे. मला माझं तर फक्त हाताची बोटांचं फक्त वरती हे झालेलं आहे. मग ठीक आहे जाऊन दे म्हणलं, आपण आपलं घरची काय सांगतील ते आता इथून पुढं करूया, जाऊ दे आता एक तालीम वगैरे सोडून मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर काय आलं, बसून असं मला हे त्रास व्हायला, पण मी माझ्या मनाला सांगितलं की आता जे झालंय ते झालंय आणि ते मी स्वीकारलं. हाताला जे झालेलं आहे ना ते मी स्वीकारलं. आणि तसंच राहून मी एक वर्ष आता 2018-19 पर्यंत आपलं काढलं, 18 पूर्ण गेलं माझं त्यामध्येच. 2019ला परत माझं मित्र ज्यांनी मला 2015ला जे परत तालमीत घेऊन आले होते ते म्हणले बरं जाऊ तिकडं, आता तू काय घरी बसू नकोस, आपणच काय तर दोघांच्या मिळून चालू करूया. त्यांनी मला काय केलं की कोकणात मुंबई गोवा हायवेला नाही कणकवलीच्या आसपास मला एक हॉटेल चालू करून दिलं कोल्हापुरी. म्हणजे तांबडा पांढरा रस्सा कोल्हापूरचा फेमसच आहे, सगळ्या जगभर प्रसिद्ध आहे कोल्हापूरचा तांबडा. आणि कोकणात गेल्यानंतर काय आहे की मासेच खायला मिळतात. ते काय बोलले होते की आपण अशा ठिकाणी हॉटेल चालू करूया की जेणेकरून जे ट्रान्सपोर्ट लाईन जी कोल्हापूरची आहे ती येणारे सगळे ड्रायव्हर लोक आहेत ते आपल्या इथं थांबली पाहिजेत. आणि जे त्यांचं एक सर्कल होता की बाबा तिथे थांबतील. एक नंबर हॉटेल चालू झालं. मला पण असं वाटलं की बाबा आता आपलं हॉटेल चांगलं चालू झालं आणि आपण इथं थांबूया, आता स्थायिक होण्याचा ह्याच्यात होतो मी. पण काय आलं, मुंबई गोवा हायवेचं जसं काम निघालं चौपदरीकरणाचं, त्यातून ते हॉटेल पूर्ण निघून गेलं.
ते हॉटेल गेल्यानंतर मी म्हणलो, मी पहिलवानासनी म्हणलं की बाबा ही माझ्या मागची पनवती आहे, तुम्ही मला बोलताय असं असं, खरं मी का आता हे करणार, मी घरी जातो माझं मला आणि मी शेताकडे लक्ष देतो घरच्यांच्या बरोबर, जेणेकरून त्यांना पण माझी मदत होईल. माझ्याकडनं का आता ह्या दुसऱ्या गोष्टी होईन झाल्या. 2019ला मी हॉटेलमधनं बंद केलं आणि परत रसवंती थोडीफार चालू केली रसवंती, जेणेकरून आपल्याला थोडा इन्कम व्हावा. मला माहिती होतं की रसवंती थोडा इन्कम होतं, पण रसवंती चालू केली आणि परत लॉकडाऊन पडला. 2020 लॉकडाऊनमध्ये मी परत घरीच गेलो, म्हणलं आता बास सगळं सोडून द्या. पण नशीब बघा, विजय पाटील असू दे किंवा विक्रम कुराडे, इंटरनॅशनल pailwan विक्रम कुराडे, प्रदीप तानुगडे आणि मच्छिंद्र हे माझे माझे लहानापासून तिथं तालमीत राहिलेले मित्रच होते. त्यांनी सांगितलं की बाबा आता ते इजुदान आहेत की विजय पाटील आहेत की आपण सगळे मिळून ह्याला मदत करूया आणि आपलं कोल्हापुरात ह्याला काहीतरी एखादा धंदा चालू करून देऊया. धंदा चालू करून द्या, पण ते बोललीत करणार काय. मग मी काय बोललो, जाऊ तिकडं, तुम्ही काय हे करू नका. पण मी बोललो, मी एक काम करतो आता, जे आता कोल्हापुरात कुठं नाही आहे thandai house, जे thandai आपण जे बनवत होतो तालमीत, ते thandai कुठं कोल्हापुरात नाही. कोल्हापुरात सगळ्या प्रकारचं मिसळ असू दे, वडा असू दे किंवा तांबडा पांढरा रस्सा, जे खाण्याचे पदार्थ आहेत सगळे कोल्हापुरात भेटत, पण thandai कुठं भेटत नाही. म्हणलं thandai house चालू करतो मी, मिळाला तर मिळाला प्रतिसाद, नाही तर मग आपलं काय असेल ते घरच्यांच्या बरोबर जातो. म्हणून मी शेवटचा एक प्रयोग केला तो. thandai ही कोल्हापुरात कुठं मिळत नव्हती, कारण का थंडाईमध्ये जे कंटेंट वापरलं जाते महागातलं होते सगळे आणि जे शरीराला फायदेच होते, जेणेकरून ते प्रोटीन भेटत होतं. पैलवानांचं जे अमृत आहे, अमृत म्हणजे प्रॅक्टिस झाल्यानंतर जे pailwan जे thandai प्यायचं, म्हणजे जेवण कमी असू दे पण पैलवानांना दूध, thandai आणि फळं हे रोजच्या आहारातलं त्यांचं एक ठरलेलंच हे एक आहार आहे. मग त्यातील एक मी फक्त thandai कुठं मिळत नाही म्हणून ती चालू करा म्हणलं आणि केली मी महालक्ष्मी मंदिराच्या बाजूला. जशी thandai चालू केली एक 15 दिवस असतील, 15 दिवसानंतर माझ्या आयुष्याला लय मोठे टर्निंग पॉईंट भेटला. म्हणजे thandai मी जे असते मी म्हणत होतो, सगळी मला येऊन सांगायला लागले तू जसा maharashtra kesari नाही झालास पण थंडाईतला तू maharashtra kesari आहेस. कारण का कोल्हापुरात कुठल्याही कार्यक्रमात सेलिब्रिटी होऊन जातात, पिक्चरमध्ये येऊन जातात, कारण thandai हाऊसला भेट द्यायला येतात, आमदार असू दे, खासदार असू दे किंवा नगरसेवक असू दे, जे जे आहेत ते सगळी pailwan thandai हाऊसमध्ये येऊन गेलेले आहेत आत्तापर्यंत आणि येऊन अजून पण येऊन जातात. मला पण हे जे म्हणजे माहीत नव्हतं की बाबा कसं ते जे ॲडव्हर्टाईज करायची वगैरे. मग माझे मित्र आहेत प्रदीप तानवडे असतील, प्रदीप तानवडे बोललेत की बाबा आपले मित्र आहेत, हे कुठं नाही आहे ते आपलं एक मित्र आहेत, त्यांना सांगूया की बाबा न्यूजला वगैरे काय लावतात का. मग त्यांनी मतीन शेख असू देत किंवा वैभव गुंद्रे असू देत पुण्यनगरी, त्यांना सांगितलं त्यांनी की बाबा ही बातमी लावता येईल का आपली, असं असं त्यांचं हे झालेलं आहे. तर त्यांनी लावली ती न्यूजला आपली. परत त्यांच्या माध्यमातून ती BBC न्यूजला सुद्धा आपली बातमी लागली की बाबा पैलवानांनी आपली kusti सुटली, पण कुस्तीबरोबर त्यांनी kusti न सोडता त्यांची नाळ ही त्या कुस्तीबरोबर राखून ठेवलेली आहे एवढा अपघात होऊन सुद्धा. मग ती आहे तसं thandai आपण चालू केलं आणि पूर्ण maharashtra त ना आत्तापर्यंत मला भारतातून एक 1600-1700 फ्रँचाईजसाठी कॉल आलेले आहेत.
त्या thandai हाऊससाठी कॉल आलेला आहे. माझ्या आहे त्या आत्ता माझ्या thandai हाऊसचा उत्पन्न वाढलेला आहे आणि चांगला बिझनेस चालू झालेला आहे. पण आता मला ते फ्रँचायझी स्वरूपात म्हणजे मागणी वाढत आलेला आहे. त्या काळात माझी जशी पैशाची चणचण भासत होती मला, म्हणजे मी तालमीत असल्यानंतर सुद्धा माझ्याकडे असे दिवस होतात की माझ्याकडे पैसेसुद्धा नसायचे. मी केव्हा कधी विजय पाटलांच्याकडे असू दे, pailwan maharashtra चॅम्पियन आहेत, pailwan विक्रम कुराडे असू दे, यांच्याकडे पैसे मागून घ्यायचं. पण एक दिवस असा आला की माझा धंदा तर thandai हाऊसचा चालू झाला जसा जसा ते विक्रम कुराडे बाहेर दिल्लीला जास्त कॅम्पलाच असतो तो तिकडं, तो आल्यानंतर दुकानात आला संध्याकाळी, बोला मला आता नाश्ता वगैरे पाहिजे तुझ्याकडनं. आला खुश झालेला तो ते माझा दिवसभराचा धंदा बघून. ठीक आहे चल म्हणलं जाऊ. ज्यावेळी संध्याकाळी नाश्ता गाड्यावरती गेलो, नाश्ता केला आणि जसं माझं वॉलेट उघडलं म्हणजे पाकिट पैशाचं उघडलं, त्यात पैसे मी ते देण्यासाठी काढलेत. त्यावेळी त्याच्या म्हणजे माझ्या मित्राच्या डोळ्यात पाणी फक्त खुशीचं म्हणजे आनंद अश्रू होते ते डोळ्यात. त्यानं मला म्हणला आज मला बरं वाटलं की तुझ्या पाकिटात पैसे आहेत भाऊ. माझ्या जे संघर्ष काळात होती ती चौघं पाच जण जी माणसं होती, म्हणजे 2008 पासून तिने मला बघितलं आणि 2015 पासून तिने मला भरपूर सपोर्ट केला आणि आजपर्यंत ती मला भरपूर सपोर्ट करत आहे. आयुष्य हे दुसरा चान्स देतं, तसं माझ्या आयुष्यात हे दुसरा चान्स मला ह्या थंडाईनं दिलेला आणि लाल मातीनं पण दिला. आणि त्याचं मी खरोखरच मी त्याचं चान्स मी तो सोडला नाही. आणि आज मी सकाळी सांगतो, ज्यावेळी तालमीत उठायची होती गरज 4:00ला, पण मी आताच 4, 4:30ला उठून डेली 4:30ला उठून संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत त्या pailwan thandai हाऊससाठी प्रामाणिकपणे राबतो आणि प्रामाणिकपणे ज्यात ते कंटेनर डुप्लिकेट काही टाकत नाही. मी तसा मोठा pailwan झालो नाही नंतरच्या काळात, पण जे पैलवानांना जे द्यायचं होतं प्रोटीनचं वगैरे ते thandai वगैरे ते मी आज पूर्ण जिथं कोल्हापुरात जेवढ्या जेवढ्या pailwan आहेत तिथं thandai प्यायला आवर्जून येतात आणि मी नॅचरली प्रकारे thandai ही कुंडीवरतीच बनवतो आणि त्यामुळे pailwan मला प्रतिसाद चांगला दिलेला आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जनतासुद्धा, कारण thandai जी मिळत नव्हती तालमीशिवाय ती तिथं उपलब्ध झाल्यामुळं कोल्हापुरातील जनता म्हणा ते thandai तिथं आवर्जून प्यायला येते. मग ते लहान असू दे, वृद्ध असू दे, म्हणजे पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे, आवर्जून आणि आवडीनं thandai प्यायला येतात तिथं. मी जे आता तुमच्यापर्यंत जे पोचलेलं आहे ते pailwan thandai हाऊसमुळे पोचलेलं आहे. आणि कसं आहे, डर के आगे जीत आहे, तसं माझं 10 वर्ष माझी ती फक्त माझी मनातून खच्ची करण्यातच गेलीत पूर्ण. म्हणजे आज हे होत नाही, आज ते होत नाही, माझं असं गेलं. पण pailwan thandai house चालू झालं आणि मी पूर्णपणे त्यात मनापासून त्यात उतरलो. आणि आता असं ठरलं की जोपर्यंत आपल्याकडनं जेवढी हे होणार तोपर्यंत त्याला वेळ द्यायचा आणि त्याला एवढंपर्यंत बाहेर न्यायचं की त्याला फ्रँचाईज स्वरूपात आपण बाहेर मॉडेल तयार करून उभा करायचंच. हे माझं आता इथून पुढचं टार्गेटच आहे. जोश टॉकच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना सांगतो की आयुष्यात तुम्हाला कधी किती पण संकट येऊन द्या, पण तुम्ही संकटांना सामोरं गेल्याशिवाय तुम्हाला पुढचं ध्येय प्राप्त होणारच नाही. जोश टॉकने जे बोलण्याची संधी दिली आणि एवढा मोठ्या मंचावरती बोलण्याची संधी दिली, त्यामुळं मी जोश टॉकचा मी खूप खूप आभारी आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.